ज्या पाटीवर लिहिलंय इथं कचरा टाकू नये, त्याच पाटीखाली घाण टाकली जातीये. ही फक्त घाण नाही, ही आहे नागरिकांच्या संतापाची ज्वाला, जी थेट पालिकेच्या नाकावर फेकली गेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या पाटीखालीच रोज वाढत चाललाय कचऱ्याचा ढीग. होय, ज्या ठिकाणी स्वच्छता हा विभागाचा मुख्य मंत्र असायला हवा, तिथंच घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. तिथं मोठ्या अक्षरात लिहिलंय इथं कचरा टाकू नये, पण पाटीखालीच प्लास्टिक, अन्न कचरा आणि दुर्गंधीयुक्त कचरा टाकलेला दिसतो. प्रश्न असा, ही घाण नागरिकांच्या निष्काळजीपणाची आहे का की प्रशासनाच्या अपयशाची? दरम्यान स्थानिक नागरिक म्हणतात, आमच्याकडून कर घेतात, पण परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी कोणतीच व्यवस्था नाही. आम्ही दंडाला नाही, पण अन्यायाला नक्कीच घाबरत नाही. मात्र दुसरीकडे प्रश्न असा उपस्थित होतो की ज्यांनी पाटी वाचूनही तिथं कचरा टाकला, त्यांना खरंच वाचता येतं का? आणि जर नाही, तर मग आरोग्य विभागानं अशा नागरिकांना समजावण्यासाठी कोणती मोहीम राबवली? फक्त पाटी लावा आणि जबाबदारी संपली, इतकंच प्रशासनाचं कर्तव्य आहे का? ही वेळ आहे बदलाची, कारण नागरिकांनी आता फक्त तक्रार नाही, तर कृतीची वाट धरली आहे. तुम्ही स्वच्छ ठेवा, आम्ही सोबत आहोत, असा संदेश नागरिक देत आहेत. पण आता घोषणा नाही, प्रामाणिकपणाने आणि पारदर्शकतेनं काम करणारं प्रशासन हवंय. पाटी वाचणं पुरेसं नाही, ती समजून घेणं गरजेचं आहे. आणि जर प्रशासन ऐकत नसेल तर नागरिक बोलतील, उभे राहतील आणि बदल घडवतील. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.